काहीच नाही पाहिलं बाबा, काहीच नाही पाहिलं पाहिजे.
मूर्खा, दार ठोठावून तरी आत यायचं ना.
तर मी काय म्हणतो, कोणतेही असे काम करताना पहिले दार बंद करून तर ठेवावं का नाही? तो दरवाजा उघडा आहे तर का ठोठाव मी?
अरे मग आवाज देऊन तरी यायचा असता
तर मले का माहित तुम्ही एवढ्या म्हणजे आता
का?
तुला काहीतरी गैरसमज होतोय. ते माझ्या डोळ्यातला कचरा गेला होता, ते मी यांना फुकायला लावत होते.
हा हो फुकत होते, मुसरावानी गेला होता का कुसर.
हो प्रसाद? हा
चांगला काम आहे, फुकल्या का चांगले?
अरे गेला, निघाला कचरा.
हो का? तोंडानंच फुकल्या, मशीनने फुकायची हवा, उरला तरी असता. <laughs> चालू द्या चालू द्या, मले का करायचं आहे बाबा, तुमचा चालू द्या, मी मग थोडा वेळाने येतो का?
अरे थांब थांब थांब, असं काहीच नाही. बोल, आणला का भाजीपाला?
काय नाही, भाजीपाला आणलो, वांगे पिंगे सपाट आणलो. मालकीन बाई वांगे घ्या आणि मालकाने भरतासारखा भाजा. भरताचे वांगे आणलो हो.
हा
मालकासाठी भरीत करायचा आहे तर त्या वांग्याले भाजा असा मनाचा होता की.
नाही नाही नाही, तुझं आजकाल लक्षच नाही राहत.
कसा राहील जी, कसा राहील सांगा ना.
हा
तुमच्यापेक्षा वयाने मी मोठा हो का नाही?
हा मग
तर लग्न कोणाचा व्हायला पाहिजे पहिले,
हा, ही गोष्ट तर माझ्या लक्षात नाही.
आहे का नाही?
बरोबर आहे.
तुम्ही आपला भजन बरोबर जमवल्या आणि मला असाच ठेवल्या, आणि हा तुमचा असा पाहिला माझा जीव असा खालीवर नाही होईल तर का होईल, म्हणून माझा भानूच नाही राय बोलताना.
अरे नाही पण अरे कचरा गेला म्हणून सांगितलं ना.
ह ह
बरं मला सांग, मी असं बाहेर ऐकलं तू कुठेतरी तुरी बुरायला जातोस म्हणे.
<laughs> तुम्हाला कसा माहित झाला जी?
मला काय, मी सगळ्या गोष्टी मला माहित होतात.
बाप रे, निस्ता तुरी बुराला गेलो तरी एवढी गोष्ट फेमस झाली. भलता सलता काही केलं असतं तर पेपरातच बातमी येत होती काका माझी. <laughs> तो तुरी बुरत बिरत आहोजी, पण बेटा तो तिचा बाप आहे ना, माझा भजनच नाही जमत येत.
कोण बाप?
तो आहे तो तोत्या म्हणून तिचा बाप.
अच्छा, काय काय म्हणतो तू?
हा पुरा मसन्या उदा आहे.
काय म्हणतो सांग.
अजी बायको करतो म्हणतो तो कसा का बेटा आडवाशी त्याची
मी काय म्हणतो पूजा, नाही आपल्याला याचं काहीतरी करायला हवं.
हा करू नका. नाही
काही कराल बुडगा झाल्यावर
अरे किती घाई, थांब जरा.
घाई म्हणजे तुम्हाला घाई आहे ना, मला घाई नाही आहे का? म्हणजे माझा बुडगा झाला लग्न करून द्या आणि मशान खडीत गेल्या पोरं होतील मध्ये.
करते करतो प्रसाद, बघा याचं काहीतरी.
बरं बरं ठीक आहे.
बरं देतो मला वांगे.
वांगे बिंगे देतो, उपाशी राखा काही रा, माझा पहिले भजन जमून घ्या, नाही तर मी तुम्हाला उपाशी मारल्याशिवाय नाही राहणार.
अरे हो म्हटलं ना बाबा, मी आजच जातो त्याच्याकडे. काय म्हणा, कुठं राहतो तो तोताराम तुझा?
तो आपला भिवापूर मध्ये नाही का जी, ते आपली हे नाही तो उडान पूल आहे ना, भुयापूरला उडान पूल आहे, त्याच्या खाली राहतो तो मसने.
हा भिवापूरला उडान पुला मशीन.
हो हो, तर त्याला जाऊन भेटा.
ठीक आहे ठीक आहे,
कोणी म्हणलं ना तो त्या मसण्यावर कोटी राहते, कोणी सांगते.
कोणी सांगतील का?
हो, आणि त्याला विचारा चांगल्या तऱ्हेने. हो हो हो.
विचारतो विचारतो, तू काही काळजी करू नकोस, तुझं लग्न झालंच म्हणून समज.
अजी तो पक्का बदमाश माणूस आहे, त्याच्या भानगडीत नको पडा.
हा,
तुम्हालाही काही बाई बोलून देईल तर माझा जीव धड नाही लागेल, सांगतो तुम्हाला.
अरे मला कसा काय बोलाल?
कसा तुम्हाला बोलायची हिंमत नाही म्हणता त्याची, एक नंबर बेकार माणूस आहे तो.
हा मग
मालक तुम्हाला इमानदारीने सांगतो जी, माझा लग्न काऊन नसेल जुडोजी बेटा. तुम्ही एकच पाहिले तर पटन पटवून टाकल्या. चला मी लहानपणापासून लाईन मारत आहोत, माझा कुठेच भजन नाही जमत आहे. कसा काऊन नसेल जी?
माझ्याही लक्षात येत नाही नेमका, म्हणजे तू लाईन मारतोस नेमका करतोस काय?
लाईन मारतो म्हणजे सीधा तिच्या का पाहतो, असा वाकडा इकडा नाही पाहत. तुम्हाला हसा येत आहे, जमला भजन म्हणून हो तुमचा.
तसंच बघायचं काहीतरी.
सीधाच पाहत राहतोस तू.
सीधा अजी बहु पोरीवर प्रयत्न केलो जी मी. ते माझ्या घराजवळ एक गंगी होती, ते माझ्यावर रोज पाय, रोज इमानदारीने पाय. मी म्हणलो येते भजन जमते बापा माझा, तर ती पाय पाय केलो ना डायरेक्ट तिले म्हणून टाकलो.
मी तुला एक सांगतो, या चंद्रपूरमध्ये ना एक सुशील सहारे म्हणून नावाचे गृहस्थ आहेत.
ह ह सुशील सहारे.
हा, ते चांगल्या चांगल्या लोकांना ट्रेनिंग देतात याबाबत. तुम्ही त्यांच्याकडे जा हा, आणि त्यांचा सल्ला घ्या, तुझं लग्न नक्की होईल.
हा हो, कसे धंदे मला सांगतेस का बे म्हणून भकनं लात मारलं तर कोणी का पाहिजे?
अरे नाही मारणार, माझा चांगला मित्र आहे तो.
काही भरोसा नाही कोणावर अशा बाबतीत.
तू जा, माझं नाव सांग.
अजी जाता त्यालेच करा लागते. तुम्हाला सांगतो मला, मी सांगतो ना अजी, मी साजऱ्या साजऱ्या ठिकाणी गड्डला मारून पाहिलो जी. ते गंगी म्हणून तुम्हाला आता ते माझ्यावर लाईन मारे.
पुन्हा गंगी आली अजून.
हो का, तिच्यावर मी लाईन मारो. मी पावडाव पाहिलं तिने म्हणून टाकलो एक दिवस, तू लक्ष्मी व्हायला तयार असशील तर मी तुझा नारायण होईन, तू लक्ष्मी व्हायला तयार असशील तर मी तुझा नारायण होईन.
का म्हणला? अच्छा, क्या बात है.
आता तेव्हा ते मला हसून म्हणाली, फक्त साडी घेऊन ठेव, भाऊ बीजेला नक्की आहे.
अरे अरे
सांगा तिचा बरोबर आहे का? म्हणजे भाऊ बनवत पाहिजे होते, पण मी हारमान्या माणूस नाही, मी हारमान्या माणूस नाही. डायरेक्ट विचारच केलो. तिच्या आठवणीत एक एक रात जात होती, तिच्या आठवणीत एक एक रात जात होती.
अच्छा, क्या बात है.
शेवटी मंगळसूत्र घेऊन गेलो तर लग्न होऊन तिची वरात जात होती.
अरे अरे
सांगा आता उशिरा पोहोचलो मी, तर का उपाय आहे आता?
खूप वाईट वाटतं रे मला तुझ्याबद्दल. कसं होईल तुझ्या याचं?
मग आशीर्वाद देऊन टाकलो तिले. मला म्हणलो, मले सोडून जातायस खुशाल जा, मले सोडून जातायस खुशाल जा, नाही माझ्या जीवनात आलीस सपनात तरी येत जा.
नाही तू स्वप्नच पहा, स्वप्नच पहा.
तर ते सपनात येते का जी आता आपला नवरा सोडून?
तिचाही लग्न झाला?
मग का तर आता पाहत्या तोत्याच्या पोरीला मोठ्या मुश्किलनं पटवलं.
बरं बरं.
तिचा माझ्याशी लग्न लावून द्या. माझा लग्न नाही झाला आणि मी कुवारा मेलो तर पहिले मुंज्या होतो. आणि जेवढ्या रस्त्यामध्ये कुवाऱ्या पोरी भेटतील तेवढ्याले झोमतो. मग लोक बोंब करतील, अबे हा प्रसाद साहेबाचा नोकर हो म्हणून. त्याला तुमची बदनाम होईल म्हणून का करा.
अरे बाबा, तू असं करू नकोस. मी तुझं काम करतो. जातो मी तोतारामकडे आणि त्याच्या मुलीचा हात मागतो तुझ्यासाठी.
हा
झाला?
हा
हा? आता जेवायला वाढशील का?
वाढतो. आणि त्यानं जर पोरगी नाही दिलं कनपटात द्या त्याच्या.
आग पडली पुढे. अरे तू चिंता नको करूस, तुझं काम झालं म्हणून समज.
हा हा <laughs> पूजाताई, तुझ्यात जीव गुंतला. <laughs> ओ कचरा काळा कचरा.
नेऊन ठेवाल का तो भाजीपाला?